नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, आज राज्याचा 2025-26चा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी सादर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये घरकुल योजनेसाठी अनेक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानामध्ये 50,000 रुपयांची वाढ देखील करण्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. तर आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये घरकुल योजनांसाठी काय नेमकी तरतूद करण्यात आलेली आहे, चला थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, या ठिकाणी आपण पाहू शकता अर्थसंकल्प 2025-26 सर्वांसाठी घरे. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार. त्यानंतर राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, PM जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद दिघे घरकुल या योजनेअंतर्गत एकूण 44,07,000 घरकुल मंजूर करणार. त्यानंतरची मित्र हो तरतूद आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सन 2024-25 करिता 20 लाख घरकुलांच्या उद्दिष्टांपैकी सुमारे 18,38,000 घरकुलांना मंजुरी, 14,71,000 लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी 2,200 कोटी रुपये वितरित. ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर. त्यानंतर काय म्हटलेलं आहे पहा, लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य शासनाकडून या योजनेच्या अनुदानात 50,000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. तर मित्र हो, लक्षात घ्या, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानामध्येच फक्त 50,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार. तर अशा प्रकारे मित्र हो, प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, अटल बांधकाम कामगार वसाहत योजना असेल, त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना असेल, मोदी आवास योजना असेल, या सर्व योजनांअंतर्गत मित्र हो एकूण 44,07,000 घरकुलं जी आहेत ते मंजूर करण्यात येणार आहेत. ही एक मोठ्या प्रमाणात तरतूद या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची तरतूद आहे ती म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानामध्ये 50,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, फक्त प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानामध्येच 50,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. आता या संदर्भात मित्र हो सविस्तररित्या शासनाकडून शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या अनुदानामध्ये 50,000 रुपयांची जी वाढ करण्यात येणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात येईल की अनुदानामध्ये करण्यात आलेली वाढ जी आहे ही नेमक्या कोणत्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे, म्हणजे आता ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे या लाभार्थ्यांना देखील वाढीव अनुदानाचा लाभ मिळणार आहे का, की इथून पुढे ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर होईल त्या लाभार्थ्यांना या वाढीव अनुदानाचा लाभ मिळणार आहे. आता या संदर्भात मित्र हो शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर सविस्तर माहिती आपल्यासमोर स्पष्ट होणार आहे. तर या संदर्भात मित्र हो शासनाकडून जी काही पुढील नवीन माहिती येईल, नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, घरकुल योजनेसंदर्भात अर्थसंकल्पामध्ये काय नेमक्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत या संदर्भातील ही थोडक्यात माहिती आपल्या इतर मित्रांना देखील माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.